हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपलं चहा पाणी झालेलं आहे भाऊ बहिणीनो, कारण की रात्री मी आलो मित्रांनो, कारण की घसा बसल्यासारखं झालंय मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला, तिकडलं पाणी आणि इकडलं पाणी प्यायल्यानंतर भाऊ बहिणीनो धरतं मग नरडं थोडंसं. तर दोन तीन दिवस तिकडंच होतो भाऊ बहिणीनो सासरवाडीत. तिचा काय रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे भाऊ बहिणींना नाही व्हिडिओ तिथं फक्त एकच काढला होता, कारण की तिथनं व्हिडिओ अपलोडच व्हायला म्हणजे थोडंसं ही करतंय, म्हणजे रेंज पकडत नाही. आणि त्यानंतर दोन दिवस तर बा भाऊ बहिणीनं काय झालं, मोबाईल होता डिस्चार्ज, ताराही पडल्या होत्या, म्हणजे तिथलं जोडाजोडीही करत होती. तर इतका मोठा दोन दिवस पाऊस मित्रांनो झाला तिकडं, असा भरपूर मोठा पाऊस झाला. कारण की त्या तिच्या वाऱ्या कावरात तर तुम्हाला सांगतो, आमचं जे म्हणजे म चुलत सासरं होतं त्यांचं घर होतं शेडचं भावा बहिणीनो. शेडचं होतं म्हणल्यानंतर तुम्हाला सांगतो ते पोल असं कल्लं होतं तिकडल्या साईडला, ते नशीब पलीकडल्या साईडला पडलं, डाव्या हाताला पडलं नाही तर उजव्या हाताला पडलं. नाहीतर कसं झालं असतं मित्रांनो माहीत आहे का, पत्र्याचं शेड होतं ते पळायला लागली होती, ते तिकडं पडल्यावर लगेच तुम्हाला सांगतो ते एम सी बी म्हणजे जे लाईटीचं जे एम सी बी हे असतंय काय त्याला म्हणते ते, म्हणजे तिथं शेजारी ते समद होतं भाऊ बहिणी, त्यामुळं लगेच बंद झालं, ते करायला लावलं. आता लय अवघड आहे. तरी मायरो भाऊ बहिणीनं मा मायरो मला म्हणत होते की पप्पा थांबा इथंच. काल मायरो म्हणते पप्पा इथंच थांबा आपण जाऊ. म्हणलं राहू दे बाळा दोन तीन दिवस, म्हणलं राहा मी येईन परत त्याला न्यायला. कारण की कसं आहे भाऊ बहिणीनं, मायरो म्हणजे असले म्हणजे करमून जातं. कारण की हो का आता एकटा एकटाच आहे बघा मी, कोण नाही काय नाही, घरचे बी गेले ते कामाला, आता एकटाच बसलोय. जातो आता मी पण तिकडंच आपलं मंदिराकडे जाऊन आपलं तिकडं पोरं सोरं तरी खेळते ते मित्रांनो, तिकडं जाऊन बसायचं. कुठवर कोणाचं डोक्यात घ्यावं सांगा मी आता, कुठंतरी आपलं डोकं शांत करावं म्हणलं तर तिथं बी तसंच भावा बहिणीनं. त्यामुळं काय तुम्हाला सांगतो ते यूट्यूबवर पण लक्ष दिलं नाही, काहीच नाही आपलं आपलं. आणि काल तर इतकी उष्णता होती मित्रांनो, काय तुम्हाला सांगायचं, दोन वेळा आंघोळ्या केली आणि तिथनं तुम्हाला सांगतो संध्याकाळचंच हल्लो बघा. म्हणलं संध्याकाळचं गेलं म्हणजे कसं होईल, ऊन हे लागणार नाही. आणि रात्री तर काय होतं मित्रांनो, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती म्हणल्यानंतर पोरांचं पण भरपूर फोन आलं होतं. म्हणल्यानंतर म्हणलं चला तर मित्रांनो संध्याकाळी मग आलो मी.
आल्यानंतर थोडासा एन्जॉय अशी केलं भाऊ बहिणीनं, नाचलो बिचलो भरपूर. दोन डी जे होतं, दोन रथ होतं. कारण की आमच्या इकडं विस म्हणजे वस्तीवली एक होती जयंती ना आपल्या गावातून एक होती अशी, पण समधी मिळूनच अशी जयंती मित्रांनो. दोन रथ, दोन डी जे, भरपूर असं कानाने तर अजूनच ऐकाय ना, कानात नुसतं चिंग करतंय मित्रांनो. कारण की भरपूर असं जोरदार वाजत होतं ते दोन्ही बी डी जे. पिंकीला पण, पिंकी पण म्हणलं, पिंकी तर लावतच नव्हती, पण तिला म्हणलं थांब जाऊन दे मला, म्हणलं काय करू इथं तरी, म्हणलं बसून इथं काय तुला सांगतो, म्हणलं नुसतं जेवायचं म्हणलं निवांत आराम करायचा, काय करायचं म्हणलं तिकडं जातो घरी. कारण की इथं बी कसं होतं भाऊ बहिणीनं माहीत आहे का, फ्रीज होता, फ्रीजमध्ये तुम्हाला सांगतो बाटल्याही होत्या भरून ठेवलेल्या तशाच. आणि फ्रीज म्हणजे तुम्हाला सांगतो भरपूर असा टेम्परेचर म्हणजे गार ह्याच्यावर होता, टेम्परेचरवर ठेवला होता त्याला, तर बर्फ झालता मित्रांनो आतमध्ये सर्व बर्फ. तर रातभर तुम्हाला सांगतो ब बंद फ्रीज केला होता म्या, ते बाटल्या समध्या वितळल्या, बर्फ झालता नुसता. जर तुम्हाला सांगतो नसतं बघितलं तर ती बाटल्या धडाधड उडल्या असत्या त्याच्यात, एवढंच थंड झालतं ते. मिरच्यांना सुद्धा बर्फ झालता. मग बघा विचार करा खाल्ल्या ह्याच्यात चार दिवस त्याला उघड झाकच नाही, दोन तीन दिवस म्हणल्यानंतर काय होईल मित्रांनो. तर काय मी तर अजून काय जेवण बिवण काहीच बनवलेलं नाही मित्रांनो. आणि रात्री आल्यानंतर काय केलं थोडंसं मग तुम्हाला सांगतो एन्जॉय हे करून तुम्हाला सांगतो जेवण होतं तिथं आपल्या इथं, जेवण हे केलं मस्त मध्ये, म्हणजे जेवणाचा कार्यक्रम राबवलाच होता. तर जयंती झाल्यावर सर्वांना जेवण भात होता, परत त्याला बटाट्याची भाजी मस्त अशी, आणि शिरा होता, तुपातला शिरा होता, काजू बदाम हे टाकलेला शिरा होता. तर एक नंबर असं जेवण होतं मित्रांनो. तिथं जेवण केलं आणि मग म्हणलं घरी चला, आणि घरी आलो आणि निवांत बाहेर हातरून टाकलं, निवांत झोपलो मित्रांनो. ते पण तुम्हाला सांगतो झोप लागते होय, हवा चलत नव्हती म्हणल्यानंतर आता आपला कूलरचा थोडासा घोटाळा झाला म्हणल्यानंतर कूलर काढून हे झोपायचो बाहेर. पण कूलरचा पण मोटरचं काय ती सारखी जळते म्हणल्यानंतर त्याला पण मोटर टाकली नाही. मी वरला फॅन आहे ते काय होते गरमच वाफा हाणतंय, गरम वाफा हाणताय म्हणल्यानंतर मग त्याला तर सोडवून आपण नेऊ शकत नाही ना बाहेर. त्याच्यामुळं सकाळ सकाळ आणि त्या दिवशी कालवण पण राहिलं होतं, आपण जाताना भाजी राहिली होती तशीच फ्रीजमध्ये ठेवलेली, तर ती पण विटली होती म्हणल्यानंतर त्याचा पण वास येत होता. ती सकाळ सकाळ टाकून दिली आणि ती तुम्हाला सांगतो धुवून ठेवलं कढई, असं केलं. समजा झाडून लोटून काढून दारात पाणी मारलं, समजा गार केलं बघा.
कारण की रात्री पण मित्रांनो असे तुम्हाला सांगतो भरपूर हवामान बिघडलं होतं, असं वाटायचं पाऊस येतोय, असं वाटायचं पाऊस येतोय आज आता अजून मोठा. आता मायरो तिथनं निघायचं नाव घ्यायना म्हणजे कसं झालंय, तिथं पिंकीचा मामा पण आलाय. तुम्हाला सांगतो परत त्याला कसं आहे, समधी एकत्र आल्यानंतर वाटतंयच की कोणाला पण राहावं. पण आता मला पण म्हणत होती ती राहावा पाहुणा राहावा, पण म्हणलं नक, कारण की साडू पण आलता थोरला, मिळून पण आलती. म्हणल्यानंतर काय झालं, दोन दिवस राहिलो आपलं एन्जॉय केला तिथं आणि म्हणलं चला आता आप आपल्या घरी. पिंकीला म्हणलं येतो दोन चार दिवसांनी, तर ती म्हणली तुमच्या भाकरीची काय, म्हणलं काय नाही, म्हणलं मी क काहीतरी करून खाईनच दोन चार दिवस, म्हणलं काय पण करेन मी, काय भात तरी भावा बहिणी शिजवून खाला तरी काय अडचण आहे तेव्हा, भाजी तर येते बनवाय, भात टाकला की विषय मिटला. असं नुसतं तुम्हाला सांगतो गरम झार होतंय बघा. तर आपल्या इथं तिथं मोबाईलचा असा विषय व्हायचा की तिथं मोबाईल आपला चार्जिंग दुसऱ्या चार्जरवर होतच नव्हता, लई लगेच तुम्हाला सांगतो उतरायचा. मग आपला इथं कसं आहे, पंधरा मिनिटात ते वीस मिनिटात आपला चार्जिंग लगेच होतो, त्याच्यामुळं उतरत नाही. म्हणजे ज्याचं त्याचं चार्जर असल्यानंतर भाऊ बहिणीनं फास्टमध्ये चार्जिंग, आणि आपला असताना फास्ट चार्जर आहे म्हणल्यानंतर त्याला फास्ट चार्जिंग होते. रात्री आलो सम तुम्हाला सांगतो राडा रपाटा काढला एका साईडला ठेवला. मग लागतं की आता आपलं घर आहे म्हणल्यावर निर्मळ ठेवावं लागेल का नाही मला सांगा बरं फक्त. तरी पाणी तुम्हाला सांगतो अजून आणाय जावं लागेल. पाण्या पाण्याचं तुम्हाला सांगतो हे झालंय समजा खराब पाणी झालंय, पाला हे पडून तुम्हाला सांगतो दोन चार दिवसाचं पाणी समजा ती सकाळी उडवून टाकलं. आता बेलर धुवायचा आणि दोन तीन खेप आणला की ओके मध्ये तुम्हाला सांगतो होतंय बघा. बेलर भरून ठेवायचा, कारण की आम्ही तिकडं होतो म्हणल्यानंतर पाणी सुटून गेलं होतं ना, पियाला पण पाणी आणावं लागन, कारण की आमच्या इथं ग्रामपंचायतपाशी पण तसलं केलेलं आहे, फिल्टरचं पाणी आहे. तिथनं आणायचं एक जी आर भरून आपला तो कोणती निळा जी आर आणायचा भरून, आणि मग बघतंय आपलं पाण्याचं काय सुद्धा अडचण नाही, थंड पाणी असतंय तिथं सुद्धा. कारण की आम्ही देवळात बसाय गेल्यानंतर तिथनंच पाणी प्यायला नेतो, तर मग ही जी आर आणायचं तिथनं धुवून आपला भरून, ते सुद्धा पंधरा वीस लिटर पाणी बसतंय की आरामशीरपैकी. बाटल्या भरून ठेवल्यामध्ये फ्रीजमध्ये मग काय ओके झालं, ते पण थंडच असतं, आणि जरी नसलं थंड तरी फ्रीजमध्ये आपल्या थंड होतंयच पाणी.
तर कसं भाऊ बहिणीनं तुम्हाला कसं वाटलं मी आलो ती तुम्हाला सांगतो आता मस्त वाटतंय तिथं की थांबावं आमकं करावं, पण की पै पाहुणा किती दिवसाचा असतो, किती दिवस राहावं किती दिवस नाही. त्याच्यामुळे म्हणलं चला. आणि इकडे जयंती पण होती म्हणल्यानंतर पोरांचं पण इकडं फोन फोनवर फोन, त्याच्यामुळं आलो. म्हणलं आपलं किरकिरण भांडणं तडणं करण्यात काही चव नाही, त्याच्यामुळं आपलं कुठंतरी आपलं डोकं शांत करायचं मित्रांनो. काय करता भांडणं तडणं आपली जन्माला गेली, सारखं भांडणच करून मग कडकावा गाठायचे आपण. अजून तर लय आयुष्य पडलंय आपल्या पुढं, तेवढंच करत बसायचं नाही. झाला चहा पाणी तर करून भाऊ बहिणीनं मी बसलेलो आहे आता. आता जरा येतो थोडंसं पाणी बिणी घेऊन येतो तिथनं. तर चला मग मित्रांनो भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.